इचलकरंजी शहरामध्ये गेल्या कित्येक वर्षावर 50 ते 55 वर्षाची परंपरा इचलकरंजी दिवाळीचा बाजार शिवतीर्थ ते गांधी पुतळा चौकामध्ये या पट्ट्यामध्ये बसत असतो. पण मेन भर वस्तीमध्ये हा बाजार दिवाळीचा बाजार भरत असतो. याच अनुषंगाने इचलकरंजी शहरातील एका दुकानदाराने मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूरच्या सर्किट बेंचमध्ये याच्या विरोधात याचिका दाखल केली होती. याचीच दखल घेऊन न्यायालयाने ही की दिवाळीचा बाजार मुख्य रस्त्यावर न भरवता मोकळ्या जागेमध्ये पटांगणामध्ये भरावा असे आदेश काल दिले. त्यानंतर इचलकरंजी महानगरपालिका पोलीस प्रशासन ॲक्शन मोडमध्ये येऊन जवळजवळ जे मधी जर कोण बसत असतील त्यांचं अतिक्रमण काढून घेण्यात आलं आणि फिरतं पथक ठेवलं आहे. त्यामुळं मधी बाजार कोणी भरू नये, येण्या जाण्यासाठी गाडी वाहतूक सुरू ठेवावी. एखादी कुठली घटना जर घडली, ॲम्ब्युलन्स असू दे, अग्निशामक दल असू दे, यासाठी गाडी वाहतूक सुरू राहावी. यासाठी मुंबई उच्च न्यायालयाचं जे सर्किट बेंच आहे त्यांनी काल कोल्हापूर बेंच यांनी निकाल दिल्यानंतर आज महापालिका आणि पोलीस प्रशासन खडबडून जागा झालं आहे. दिवाळीचा बाजार या मध्यस्थीकडे बसणार नाही, पण रस्त्याच्या दोन्ही बाजूला बाजार बसवता येतो. त्यामुळं येण्या जाण्यासाठी वाहतूक पूर्णपणे खुली करण्यात आली आणि बंदोबस्तात अतिक्रमण करण्यात आलं. इचलकरंजीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच दिवाळीचा बाजार मध्यस्थी बसणार आहे. कॅमेरामॅन रोहन मी साईनाथ जाधव, TV9 Marathi, Ichalkaranji.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.